दिनांक 3/9 रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत युनियन बँकेमध्ये दोन लोक, आपल्याला एक व्हिडिओ त्याच्यामध्ये कॅप्चर झाला होता की त्याच्यामध्ये दोन इसम हे एका व्यक्तीच्या याच्याकडनं 5 लाख रुपये काढून घेत आहेत आणि पटकन ते कोणाला न कळता ते पळून जात आहेत. या अनुषंगाने आपल्याला दुसऱ्या दिवशी पिंपळनेर पोलीस स्टेशनला देखील स्टेट बँकेमध्ये सेम अशी घटना घडली होती. पोलीस त्याच्या मार्गावरच होते, परंतु आज स्टेट बँकेमध्ये तिथले गार्ड आहेत विपिन शंकर कुवर आणि सागर रवींद्र गोडे, एसबीआयचे मॅनेजर आहेत. त्यांनी अतिशय सतर्कता दाखवली आणि त्यांनी पोलिसांना कळवलं की दोन इसम हे संशयास्पदरित्या सदरच्या बँकेमध्ये फिरत आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांनी कॉर्डिनेट केलं असता कबीर बनवारीलाल सिसोदिया वय वर्ष 22 आणि अर्जुन मुकेश सिसोदिया वय वर्ष 20 हे दोघेही राहणारे आहेत कडिया, तालुका पचोर, मध्य प्रदेश. यांना आपण अटक केली असता त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे. आता काही कॅश देखील आपण रिकव्हर केलेली आहे आणि त्यांनीच हा गुन्हा साक्रीमधला देखील त्यांनी केलेला आहे आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनमधला देखील मागच्या महिन्यातील गुन्हा त्यांनीच केलेला आहे. साक्रीमधल्या गुन्ह्यामध्ये एकूण 5 लाख रुपये सीतापीने त्यांनी चोरले होते आणि साधारणतः 49,000 रुपये पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील बँकेमधून त्यांनी चोरले होते. आता पुढील तपास आपण करीत आहोत आणि यांचे देखील एक गँग आहे, त्याच्यामध्ये अजून दोन लोक देखील सहभागी आहेत, त्यांची नावं निष्पन्न करण्यात आलेली आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करून पुढील कारवाई आपण करत आहोत.